2014मध्ये आलेला elizabeth ekadashi या चित्रपटाने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. या चित्रपटाचं दिग्दर्शन परेश मोकाशी यांनी केलं होतं. तर यातील बालकलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. elizabeth एकादशी'मधील एक सीन खूप गाजला होता, ज्यामध्ये झेंडू बांगडा विकताना पाहायला मिळते. यावेळी गिरायकांना आपल्या दुकानाकडे वळवण्यासाठी तिची आणि चहावाल्याची झालेली जुगलबंदी अजूनही प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात आहे. पण हा सीन करताना किती रिटेक घ्यावे लागले होते हे तुम्हाला माहिती आहे का? चित्रपटात मुक्ता उर्फ झेंडूची भूमिका साकारणारी सायली भांडाकवठेकरने नुकताच कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनेलशी संवाद साधला. यावेळी तिने बांगड्या गरम या सीन मागची गोष्ट सांगितली आहे. ती म्हणाली की बिहाइंड the scene असं काही नाहीये, तो डायलॉग लिहूनच आला होता. काहीतरी घडलं आणि मग तो डायलॉग लिहिला असं काही नाही झालं. आजूबाजूचं ते वातावरण, मग त्या आजीने विचारणं, बांगड्या गरम कशा, हे सगळं जुळून आलं. त्यामुळे हे लोकांना युनिक वाटलं. बांगड्या कशा काय गरम असू शकतात, त्यात मी इतक्या आत्मविश्वासाने तो डायलॉग म्हणते. मला परेश सरांनी सांगितलं होतं थोडं मिश्किलपणे डायलॉग घ्यायचा आहे, त्यामुळे थोडा आत्मविश्वास हवाय. हे असंच असतं, बांगड्या गरम असतातच, एवढा आत्मविश्वास आपल्यामध्ये पाहिजे, कारण आपल्याला गिरायकाचं तुमच्या दुकानाकडे लक्ष वेधून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे बांगड्या गरम म्हण. ते ऐकून दोन बायका आल्या देख, हे काय विकते विचारत. या सीनसाठी 10 ते 12 रिटेक झाले असतील त्या दोन वाक्यांसाठी फक्त, कारण ते परफेक्ट येणं तितकंच महत्वाचं होतं. विशेष म्हणजे त्या चहावाल्यांबरोबर सगळं जुळवून आणणं. ते चहावाले रिटेकमुळे थकले होते, पण त्यांनी ज्या पद्धतीने वाक्य घेतली ते पण खूप महत्वाचं होतं. चहावाला आणि झेंडूची केमिस्ट्री खूप छान वाटली, असं सायली यावेळी म्हणाली. तर या सिनेमाच्या ऑडिशनचाही किस्सा तिने सांगितलाय. ती म्हणाली की elizabeth ekadashi चित्रपटाचं ऑडिशन देताना मी इयत्ता चौथीमध्ये होते, तेव्हा पंढरपूरमधील कवठेकर प्रशाला या शाळेत परेश मोकाशी सर आणि मधुगंधाताई हे दोघं आले होते. तिथे मी पहिल्यांदा ऑडिशन दिली. त्यानंतर मग आदर्श प्राथमिक नावाची शाळा आहे, तिथे दुसरी ऑडिशन दिली. elizabeth ekadashi चित्रपटासाठी मी एकूण 2 ऑडिशन दिल्या होत्या. या ऑडिशन झाल्यानंतर काही मुलींना निवडल्याचा कॉल आला होता, ज्यामध्ये माझं नाव होतं. माझ्या कुटुंबात कोणालाच माहिती नव्हतं चित्रपटाचं चित्रीकरण काय असतं आणि कुठे असतं. निवड झालेल्या मुलींच्या यादीत आम्ही 2-4 जणी होतो. मी दररोज प्रशिक्षणासाठी जायचे, तेव्हा आमची 5 वाजेपर्यंत शाळा असायची आणि माझं 4 वाजता प्रशिक्षण असायचं. मग मी 4 वाजता आवरून प्रशिक्षणासाठी जायचे. खूप मजा यायची. मला असं कधीच वाटलं नव्हतं की चित्रीकरण वगैरे करणार आहोत, कारण ते आम्हाला विषय द्यायचे आणि सांगायचे या विषयावर तुम्ही कसं अभिनय कराल.
मग माझ्याबरोबर पुष्कर होता, चैतन्य होता, यांची आधीच चित्रपटासाठी निवड झाली होती, पण मुलीच्या भूमिकेसाठी झाली नव्हती. आम्ही तेव्हा अभिनय करून दाखवायचो, पण यामध्ये काही वेगळेपण हवं असेल तर परेश सर तसं समजावून सांगायचे. हे 8 ते 10 दिवस चाललं. त्यानंतर अखेर फोन आला की तुझी चित्रपटासाठी निवड झाली. संपूर्ण चित्रीकरण पंढरपुरात असणार आहे. त्याच्यामुळे माझ्या आई-वडिलांना प्रश्न पडला, तिने असं कधीच केलं नाही, तिची कशी काय निवड करतील? पंढरपुरात चित्रीकरण असल्यामुळे आमच्यासाठी ते बरंच होतं, अशी आठवण सायलीने सांगितली आहे. elizabeth ekadashi हा सिनेमा तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.